नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे तुमच्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Goa Kokani Tadka. आज आपण एक प्रकारचं मलम करणार आहोत. पावसाळ्यामध्ये सगळ्यात चिखल्यांचा जो त्रास होतो सर्वांनाच, काही काही जणांना तर पायसुद्धा खाली ठेवता येत नाही, त्यातनं रक्त येतं. तर त्यासाठी अगदी सरळ आणि साधा सोपा आपल्या घरातल्या वस्तूंचंच अशा वस्तू घेऊनच आपल्याला एक मलम तयार करायचं आहे. त्यासाठी ही मेणबत्ती लागणार आहे. ह्यामुळे मेण असल्यामुळे आपल्याला त्या मलमचा बेस तयार होतो. ही अशी मेणबत्तीचे तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर हा आहे भीमसेनी कापूर. या पद्धतीचा हा भीमसेनी कापूर येतो. अतिशय चिखल्या म्हणजे काय की आपल्या एक प्रकारचं फंगल इन्फेक्शनच असतं ते. तर ते कमी करण्यासाठी म्हणून हा आपल्याला भीमसेनी कापूर ह्या पद्धतीने येतो. तर त्याचे असे आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला खोबरेल तेल लागणार आहे. हे आपण सगळं मिक्स करून ते एका काचेच्या बरणीत भरून ठेवायचे. अगदी साध्या वाटणाऱ्या ह्या वस्तू आहेत, परंतु अतिशय गुणकारी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्ही पाहू शकता इथे आता मी मेणबत्तीचं मेण आहे ते वितळवून घेतलं आहे. आता आपल्याला हे थोडंसं कोमट झालं की त्यामध्ये आपल्याला हे तेल, खोबरेल तेल आणि भीमसेनी कापूरची पावडर आहे ती ॲड करायची आहे. गरम असताना आपल्याला ती ॲड करायची नाही आहे. असं वितळवून घेतलं की त्यामधला जो आपला धागा असतो तो काढून घ्यायचा आहे आपल्याला आणि त्याच्यानंतर आपल्याला खोबरेल तेल आणि भीमसेनी कापूर आहे ते आपल्याला ॲड करायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता आपलं हे मेण आहे ते बऱ्यापैकी कोमट झालेलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये हे 2 चमचे भरून एवढं तेल टाकायचं आहे. आधी हे 2 चमचे मी खोबरेल तेल टाकते आणि त्यानंतर आपल्याला ही भीमसेनी कापूरची पावडर आहे ती टाकायची आहे. म्हणजे जवळजवळ हा 1 चमचा एवढी आपल्याला ही पावडर टाकायची आहे यामध्ये. तुम्ही पाहू शकता इथे हा 1 चमचा भरेल एवढी ही पावडर आहे, ही आपल्याला टाकायची आहे आणि हे चांगलं मिक्स करून ठेवायचं आहे आपल्याला. ते आता मेण वितळलेलं आहे म्हणून ते असं पातळ वाटतंय आपल्याला. ते मेण घट्ट झालं की ते मलमसारखं होणार. तुम्ही पाहू शकता आता आपलं हे मिश्रण थंड होत चाललंय. थंड झाल्यानंतर आपल्याला हे मलमसारखंच दिसतं. मेणबत्तीमुळे आपल्याला मलमचा बेस मिळतो आणि खोबरेल तेल आणि भीमसेनी कापूर आहे तो आपलं अँटीफंगल्सचं काम करतं. त्यामुळे पहिल्या दिवसापासूनच आपल्याला छान रिझल्ट मिळायला लागतात. तुम्ही रात्री हे मिश्रण लावायचं आहे, पाय जेव्हा स्वच्छ करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला रात्री झोपताना हे मिश्रण लावून झोपायचं आहे. त्यामुळे पहिल्या दिवसापासूनच तुम्हाला रिझल्ट दिसून येईल याचा. तुम्ही नक्की ट्राय करा.